शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या सबस्क्राईब करा या चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे वातावरणात सातत्याने बदल होतोय आणि आपण बघतो की जे चीनच्या समुद्रामध्ये चक्रीवादळ होतं ते भारताच्या पूर्व भागामध्ये किंवा ईशान्य भागामध्ये पोहोचला आहे त्याचा परिणाम आपल्याला या ठिकाणी जाणवू लागला आहे या ठिकाणी कमी दाबास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण देखील बंगालच्या उपसागरात झालेलं आहे सध्या महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अनुकूल स्थिती आहे त्यामुळे एकूणच भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पावसाच अजून अनुकूल स्थिती आहे सप्टेंबरच्या दुसऱ्या तारखेला आपण पोहोचलो असून अजूनही भारतात अतिशय उत्कृष्ट पावसाळा चालू आहे चीनच्या समुद्रातून जो वादळी अंश बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला आलेला आहे तो काही अंशाने तीव्र होण्याची शक्यता आहे त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच भागावर त्याचा परिणाम सुरू झाला आहे बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात देखील एक कमी दाबाचं क्षेत्र आहे महाराष्ट्रात मेघगर्जनेचं पावसाचं वातावरण देखील मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भात तयार झालेलं आहे त्यामुळं या सर्व पावसाचा प्रभाव नेमकी काय होतो ते आपल्याला बघायचं आहे आपल्याकडे महाराष्ट्रामधला खास करून एक सप्टेंबरचा पाणीसाठा उपलब्ध आहे यामध्ये आपल्याला असं दिसतं आहे की नागपूर विभागामध्ये पाणीसाठा गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी आहे या ठिकाणी मी बघतो आहे आणि आपण बघतो की एकोणनव्वद म्हणजे नव्वद टक्के पाणीसाठा हा अमरावती विभागात झालेला आहे गेल्या वर्षी तो त्र्याहत्तर होता गेल्या वर्षी जिथे छत्रपती संभाजीनगरला या तारखेला एकसष्ट टक्के पाणीसाठा होता तिथे तो पंच्याण्णव टक्क्यावर पोहोचला आहे तर नाशिकला अठ्ठ्याऐंशी टक्के गेल्या वर्षी पाणीसाठा होता तो आज जवळपास ब्याण्णव टक्क्यावर पोहोचला आहे पुणे विभागात सत्त्याण्णव टक्के साठा होता तो आता शहाण्णव टक्क्यावर पोहोचला आहे म्हणजे जवळपास गेल्या वर्षी एवढा आहे गेल्या वर्षी जो कोकण विभागामध्ये शहाण्णव टक्के साठा होता जवळपास तो शहाण्णव टक्के साठा आहे म्हणजे एकूणच आपण असं जर बघितलं तर पाणी साठ्याची एकूण जी आकडेवारी आहे ती शहाऐंशी टक्क्याच्या दरम्यान गेल्या वर्षी होती ती यावर्षी साडेब्याण्णव टक्क्यावर पोहोचले आहे त्यामुळे एकूणच मोठे पाणी प्रकल्प तुडुंब भरलेले आहेत मध्यम पाणी प्रकल्पाचा आपण एकूण आकडेवारी बघितली तर गेल्या वर्षी सहासष्ट टक्के होती आता ती सत्याहत्तर टक्क्यावर पोहोचली आहे तर लघुपाणी प्रकल्पांची परिस्थिती गेल्या वर्षी या तारखेला त्रेचाळीस टक्के होती आता ती छप्पन्न टक्क्यावर किंवा साडेछप्पन्न टक्क्यावर पोहोचली आहे आणि आपण एकूण जर पाणीसाठा महाराष्ट्राचा बघितला तर गेल्या वर्षी तो सत्याहत्तर टक्के होता आता तो पंच्याऐंशी टक्के आहे म्हणजे अतिशय गेल्या वर्षीच्या तुलनेत पाणीसाठा हा समाधानकारक आहे जी अंदाजानुसार आज विदर्भ थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्याच्या पूर्व उत्तर भागामध्ये पावसाची शक्यता आहे कोकणातही मध्यम ते जोरदार सरी होणार आहे मराठवाडा विदर्भामध्ये जोरदार पाऊस उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यात जोरदार पाऊस कोकणातही हलक्या ते मध्यम जरी होणार आहेत तीन तारखेला चार तारखेला उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे कोकणातही प्रभाव राहील मराठवाडा आणि विदर्भातही स्थानिक वातावरणात अतिशय पोषक स्थिती आहे उत्तर महाराष्ट्रातील उत्तर मराठवाड्यातील जे छत्रपती संभाजीनगर जालन्याचा काही भाग अहिल्यानगरचा पश्चिमी भाग नाशिक धुळे नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र अपेक्षित आहे हे पावसाळी क्षेत्र उत्तरेला सरकणार आहे गुजरातकडे सरकणार आहे परंतु तरी देखील धुळ्याच्या काही भागात आणि नंदुरबारमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे सात तारखेला हे गुजरातवर सरकून जाईल असा अंदाज आहे महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव कमी होईल जे एफ एस मॉडेलनुसार सात ते अकरा महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे आपण हल्ली सर्व अंदाजांमध्ये न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा इ सी एम डब्ल्यू एफचा मॉडेलचा अंदाज समाविष्ट करतो आपण या अंदाजामध्ये बघतो की मध्य बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी क्षेत्र तयार होण्याचा अंदाज कायम आहे सध्या पाच सहा तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि थोडं पूर्व विदर्भ पूर्व मराठवाडा उत्तर मराठवाडा या ठिकाणी पावसाचं क्षेत्र असू शकतं असा एक अंदाज आहे मात्र भविष्यामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये नवीन सिस्टम विकसित होऊन त्या महाराष्ट्रात जोरदार पाऊस देऊ शकतात आणि साधारण हा तेरा चौदा पंधरा सोळा तारखेचा कालावधी असू शकतो असा एक अंदाज आहे या काळामध्ये एक स्पष्टपणे जाणवते विदर्भ पूर्व मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे बंगालच्या उपसागरात हालचालीने वेग आला असून विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे सध्या ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश असं मोठं पावसाळी क्षेत्र विकसित झालेलं आहे मराठवाडा आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर आजही कायम आहे ए सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार विदर्भ मराठवाड्याचा पूर्वभाग या ठिकाणी जोरदार पाऊस तीन तारखेला देखील होणार आहे चार तारखेचा उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा बऱ्याच भागातील पाऊस मध्य महाराष्ट्रातील पाऊस आणि उत्तर कोकणातील पाऊस हा याविषयीचा अंदाज अजून कायम आहे ए सी एम डब्ल्यू मॉडेलचा पाच तारखेला उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता अजूनही कायम आहे सहा तारखेलाही काही भागात ही अतिवृष्टी अपेक्षित आहे सात तारखेपासून मात्र हे वातावरण गुजरातकडे निघून जाईल सात ते अकरा महाराष्ट्रामध्ये पावसाचा तर कमी होईल मात्र विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात पुन्हा पावसाचा अनुकूल स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे अकरा तारखेचा अंदाज बघतो आपण बारा तारखेला पुन्हा मराठवाड्याच्या काही भागात पूर्व विभागात खास करून विदर्भात देखील पावसाळी क्षेत्र असणार आहे दुसऱ्या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये तेरा तारखेला सुरू होईल मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरंगा या ठिकाणी हा पाऊस वाढणार आहे पर्जेनछायच्या प्रदेशात जोरदार पाऊस आपल्याला चौदा तारखेला बघायला मिळतोय आणि आपण चौदा तारखेला एक बाब लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे राजस्थानचा जो हा पश्चिमी भाग आहे या ठिकाणी पावसाचं प्रमाण तसं कमी होतंय त्यामुळे आपण याही बाबीवर लक्ष केंद्रित करणार आहोत पंधरा तारखेलाही महाराष्ट्रात भरपूर पाऊस असणार आहे पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण सर्व दूर महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहील या कमी दाबाचा पुन्हा तीव्र प्रभाव हा मध्य महाराष्ट्र उत्तर मराठवाडा उत्तर महाराष्ट्रात होणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये जे पावसाचं प्रमाण कमी होतं अशी तक्रार शेतकऱ्यांची आहे ही या दोन्ही कमी दाबाने पूर्ण होणार आहे शिवाय मध्य महाराष्ट्रातही काही जिल्ह्यांमध्ये पाऊस कमी आहे विशेष करून अहिल्यानगरचा पश्चिमी भाग जळगाव धुळे नंदुरबार काही सोलापूरचा भाग आहे तर ज्या ज्या भागात पाऊस कमी आहे त्या भागाची पूर्णपणे कसर भरून काढणार आहे पाऊस त्यामुळे सप्टेंबरचा हा महिना तसा परतीच्या पावसाचा असतो त्यामुळे या काळात या भागात आणि खास करून पर्जेने छायच्या प्रदेशात पाऊस पडत असतो सध्याच भारताच्या भूभागावर आपण दोन कमी दाब बघतो या ठिकाणी नवी दिल्लीच्या दरम्यान एक कमी दाब आहे आणि विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान एक कमी दाब बंगालच्या उपसागरामध्ये आहे आणि एकूणच या दोन कमीदाबांमध्ये एक ट्रफलाईन तयार झालेली आहे आणि त्यामुळे त्या मान्सून ट्रप या दिशेने फिरल्यामुळे या भागात मोठा पाऊस होतो आहे शिवाय बंगालच्या उपसागरामध्ये या सिस्टमकडे खेचल्या गेलेल्या अरबी समुद्रातील वाऱ्यांमुळे महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण देखील वाढण्याची शक्यता आहे सप्टेंबरमध्ये कमीदाब हे बहुतांश महाराष्ट्राच्या आणि मध्य प्रदेशच्या दक्षिणी भागावर असतात त्याचा महाराष्ट्रावर खूप परिणाम होतो त्यामुळे आपण बघतो कमीदाब जरी मध्य प्रदेशवर सरकला तरी महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार आहे विशाखापट्टणमजवळ पुन्हा एक नवीन चक्राकार स्थिती अकरा तारखेला तयार व्हायला सुरुवात होईल पुढे ही चक्राकार स्थिती देखील महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल आणि या चक्राकार स्थितीचा मोठा प्रभाव आपल्याला महाराष्ट्रात जाणवणार आहे कारण ही बऱ्यापैकी विजयवाडा आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असल्यामुळे हिचा मार्ग हा महाराष्ट्रावरून असणार आहे या चक्राकार स्थितीला असा मार्ग असल्यामुळे साधारणपणे या सर्व भागामध्ये महाराष्ट्राचा मोठा पाऊस होणार आहे आणि सातत्य पावसाचं या विभागात वाढणार आहे त्यामुळे ते एकूणच तेरा चौदा पंधरा सोळा असं महाराष्ट्रामध्ये मोठं पाऊस एक क्षेत्र दे राहील असा आपला प्राथमिक अंदाज आहे मात्र थोडं पूर्व विदर्भात मराठवाड्याच्या काही भागात पाऊस होणार आहे आणि आपण बघतो सोलापूर लातूर बीड धाराशिव नांदेड भागात सातत्याने पावसाचा तयार होत आहे पहिल्या कमी दाबाचा प्रभाव हा विदर्भामध्ये आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात तीन तारखेलाच होणार आहे चार तारखेला याचा परिणाम नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात थोडं छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला होण्याची शक्यता आहे पाच तारखेला याचा प्रभाव या विभागात कायम राहणार आहे अगदी अकोला अमरावती बुलढाणा छत्रपती संभाजीनगर जालना उत्तर भागामध्ये देखील याचा परिणाम होणार आहे याचा परिणाम थोडं धुळे आणि नंदुरबारमध्ये जळगाव मध्ये अधिक असण्याची शक्यता आहे त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात दोन तीन दिवस पहिल्या कमी दाबाचा परिणाम जाणवतोय सात तारखेपासून पुढे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातलं कमी होईल ते जवळपास अकरा तारखेपर्यंत कमी राहणार आहे परंतु पूर्व विदर्भामध्ये दरम्यानच्या काळात दहा अकरा तारखेला पाऊस असणार आहे एक ट्रफ जी दोन कमी दाबांमध्ये तयार होते त्यामुळे विदर्भामध्ये आणि पूर्व मराठवाड्यामध्ये पाऊस होणार आहे पूर्व मराठवाड्यामध्ये नांदेड लातूर वाशिम हिंगोली जालना या काही भागांचा समावेश असतो हे वातावरण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रावर तेरा तारखेला परिणाम करण्याची सर्वच मॉडेलची शक्यता आहे आपण पर्जने प्रदेशामध्ये तुफान पाऊस तेरा चौदा पंधरा सोळा सांगितलेला आहे चौदा तारखेला अंदाज कायम आहे पंधरा तारखेला देखील अंदाज कायम आहे यामध्ये पुणे सातारा सांगली सोलापूर लातूर धाराशिव बीड अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर नाशिक या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे अगदी धुळ्यापर्यंत सोळा तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगर सहित परिणाम होणार आहे त्यामुळे एकूणच लक्षात घ्या की सप्टेंबर देखील दोन कमी दाबांमुळे मोठा पाऊस देऊन जाणार आहे शिवाय सप्टेंबरच्या उत्तरार्धामध्ये देखील पाऊस होणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांची पावसाची गरज पूर्ण भागून जाणार आहे गरजेपुरता पाऊस सर्वच विभागात होईल परंतु काही विभागात ही अतिवृष्टी म्हणून नोंदली जाईल आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय